फसव्या आणि बोगस वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून विवाह इच्छुक तरुण तरुणींची आर्थिक फसवणूक करणाऱ्या वधूवर सूचक केंद्रांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं आज करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना देण्यात आलं. सध्या kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये बोगस वधूवर सूचक मंडळाच्या माध्यमातून विवाह इच्छुक तरुण तरुणी त्याचबरोबर पालकांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक होण्याचे प्रकार वारंवार समोर येत आहेत. वधूवर सूचक मंडळामध्ये नोंदणी करण्यासाठी पैसे भरून घेतले जातात आणि बनावट स्थळे सुचवले जात आहेत. यानंतर वधूवर सूचक केंद्राकडून प्रतिसाद देखील मिळत नाही. त्यामुळे अशा ऑनलाईन वधूवर सूचक केंद्रांकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक सुरू आहे. अशा वधूवर सूचक केंद्रांची चौकशी करून कायदेशीर कडक कारवाई करावी, अन्यथा अशा बोगस केंद्रांविरोधात मनसे स्टाईल आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. यावेळी शहर समन्वयक सुनील सामंत, महिला संघटका मनीषा घाटगे, दिशा मांडवकर, महेश कदम, विशाल कांबळे, राहुल नाईक, राहुल पाटील, प्रसन्न वरखेडकर यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते.